पैसे मागायचे, असे त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत. तो पत्रकार या ठिकाणी उभा राहून बोलतो की म्हणे मला धमकी दिली आहे, मी ते त्याला नीट पाहिलेलं पण नाही. आणि ते अभिजित दादा जे नेहमी एखादा हिरो असतो पिक्चरचा, प्रत्येक पिक्चरमध्ये त्याची भूमिका बदलत असते, एकच भूमिका, कधी हिरो, कधी सेकंड हिरो, कधी व्हिलन असं बनत असतो. त्या पद्धतीने प्रत्येक निवडणूक आली तो त्याच्यात भूमिका बदलत असतो. प्रत्येक निवडणुकीत त्यांनी भूमिका बदलली आहे. 6 महिन्यापूर्वी ज्या टायमाला लोकसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये गावित परिवार हटाव, गावित परिवार हटाव म्हणलं. आणि राजूदादा कुठल्या परिवाराचा आहे? जपानहून आलाय की लंडनहून आलाय? कुठून आलाय तो? दुसऱ्या देशातून आलाय, इम्पोर्ट केलाय त्याला, त्याच परिवाराच्या बातमी आहे. तेव्हा ओरडून ओरडून बोलत होता की गावित परिवार हटाव आणि स्थानिक आमदारांना चान्स द्यायचा, स्थानिक आमदार पाहिजे. हा स्थानिक आहे. मी तिघांबद्दल सांगतो. तो मोहन शेवाळे, त्याची लायकी ना माझ्याबद्दल बोलण्याची. तो मोहन शेवाळे त्याच्या ह्या मतदारसंघात मतदार पण नाहीये आणि तो स्थानिक म्हणतो स्वतःला. तो परिवर्धाचा राहणार आहे, परिवर्धा आहे नंदुरबार मतदारसंघामध्ये, त्याच्या या ठिकाणी वोटिंग सुद्धा नाहीये. तो म्हणतो मी स्थानिक आहे. तो राजू दादा तो म्हणतो मी स्थानिक आहे. तो तापीच्या पलीकडे राहणारा, त्या नवापूर तालुक्यात राहणारा, अटावतचा राहणार आहे, तो नंदुरबार तालुक्यात राहणारा, तो म्हणतो मी स्थानिक आहे. आणि तो अभिजित दादा तो नांदरखेड्याचा राहणार आहे. तालुका फक्त शहादा आहे, मतदारसंघ तर नंदुरबार आहे. म्हणजे तिघही उपरे आहेत, उपरे तिघही उपरे, तिघही इथल्या मतदारसंघातले नाही. आम्ही इथले स्थानिक आहोत, ह्या तळोदा शहादा मतदारसंघातले स्थानिक आहोत. आम्ही हक्काने या ठिकाणी लढणार. तर ह्या ठिकाणी काही बोलावं, आम्ही ह्या ठिकाणी विकास करण्यासाठी आलेलो. विकासावर ते बोलू शकत नाही. त्यांनी विकासाचा मुद्दा घेऊन माझ्या समोर जनतेसमोर बोलून दाखवावं की हा विकास केला नाही, त्या ठिकाणी कामं केले नाही, बोलून दाखवावं त्यांनी समोर. त्यांना कुठलाही मुद्दा माझ्या विरुद्ध सापडत नाही, म्हणून तो कोणतरी काहीतरी बोललं असेल ती दादागिरी, माझ्या काही संबंध त्याच्याशी घेणं देणं नाही. हा दादागिरी करतो, तो दादागिरी करतो, हे एकच मुद्दा त्यांच्याकडे आहे आणि तो घेऊन ते फिरतायत आणि सर्व खोटे. आणि ते स्वतः तो अभिजित दादा कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती आहे, मी देखील सभापती या ठिकाणी. मी देखील या ठिकाणी सभापती झाल्यानंतर जे काही व्यापारी असतील, कोणाच्या चुका झाल्या असतील, कोणाची अनियमितता असेल, कोणाकडे दादागिरी केली नाही, कोणाला कोण हाकलून लावलं नाही, त्या ठिकाणी गाड्या खाली करतोय. व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही, काट्या घेऊन घुसलाय तिथं. ही अशी गुंडगिरी त्याची आहे, आम्ही असं कधीही करणार नाही. आणि तो बिचारा व्यापारी कोण आहे? एक जैन माणूस, एक मारवाडी माणूस, त्याला काट्या बिट्या घेऊन त्याला मारतोय. असा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल 2 दिवसापूर्वी. आणि तो आम्हाला सांगतो गुंडगिरी करतोय. आणि ज्या दिवशी गुंडगिरी करायला लागू त्या दिवशी दाखवून देऊ तुम्हाला काय गुंडगिरी असते ते.
पोलीसमध्ये 24 वर्ष नोकरी केलेली आहे, गुंडांशी लढलो आहे, गुंडगिरी केली नाही. गुंडगिरी करायची असेल तिथं आलो नसतो मी. बोलायला काय त्यांनी लिमिट ठेवलेलं आहे. आपल्याला या ठिकाणी केवळ ना केवळ आपण विकास करण्यासाठी इथं आलेलो आहे, गोरगरिबांना न्याय देण्यासाठी आलेलो आहे. बऱ्याचशा ह्या तळोदा शहरातल्या समस्या आहे. माझ्या आदिवासी माता भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत. माझ्या पाडवी हट्टी असेल, डीबी हट्टी असेल, डोंबारी हट्टी असेल, कुठली हट्टी असेल, ह्या माता भगिनींना एवढ्या वर्षापासून फक्त तुमच्या नावाने जमीन करून देऊ, तुमच्या नावाने जमीन करून देऊ, एक महिन्यात करून देऊ, 2 महिन्यात करून देऊ म्हणून सांगतात. जी बारगळांच्या नावावर जमीन आहे, किती वर्ष त्या नावाखाली निवडणुका लढवल्या त्यांनी सर्वांनी, पण त्यांच्या नावाने काही जमीन झाल्या नाहीत. माझ्याकडे सर्वच पंच कमिटींना मी बोलवलं होतं एक दिवशी, सर्व हट्टीच्या लोकांना बोलवलं होतं आणि त्यांना सांगितलं ही जागा बारगळांच्या मालकीची आहे, ह्या ठिकाणी त्यांच्या मालकीची असल्या कारणाने तुमच्या नावाने होऊ शकत नाही, घरकुलं तुम्हाला मिळू शकत नाही. तर त्या ठिकाणी तुम्हाला एक तर ही खरेदी करावी लागेल, एक तर तुम्हाला स्वतःला खरेदी करावी लागेल, नाहीतर शासनाकडून खरेदी करून घ्यावी लागेल. त्याशिवाय तिथलं कुठल्या योजनाही वापरता येणार नाही आणि तुमच्या नावाने होणार नाही, तुम्हाला घरकुल देखील मिळणार नाही. त्या सर्व पंचांना बोलवून मी आमच्या आदिवासी पंच कमिटीच्या लोकांना बोलवून समजावून सांगितलं आणि त्यांना काही सल्लेही दिले की असं होऊ शकत नाही, म्हणून तुम्हाला खोटं कोणतरी सांगतंय, एवढ्या वर्षापासून फसवतंय तुम्हाला, किती वर्ष निघून गेली, 2-3 पिढ्या निघून गेल्या, पण ती जमीन अजून नावाने झालेली नाही. त्याच्यावरती एक तोडगा माझ्याकडे. आपल्याकडे आदिवासी खाते, आदिवासी खात्याचे आतापर्यंत या मतदारसंघातले 2 मंत्री होऊन गेले, 3 मंत्री होऊन गेले, 3 मंत्री, त्यात केसी पाडवी साहेब.